कुठला पाहिजे बस.
नमस्ते मित्रांनो. गेले 8 दिवस मी विचार करत होतो कुठली गाडी घ्यायची का घ्यायची का नाही गाडी. तर फायनली आता गाडीचं सिलेक्शन झालेलं आहे. रॉयल एनफिल्डची हिमालयन गाडी फायनल केली आहे. 3.5 लाखाला गाडी आहे. एक्सपेन्सिव्ह वाटते आहे गाडी, पण ठीक आहे, घेतल्यानंतर 8-10 वर्ष तरी गाडी आपण ती वापरणारच. पण अजून मी माझ्या वडिलांना, नानांना सांगितलेलं नाही. दोन्ही भावांना सांगितलं, आप्पालाही सांगितलं, दादाला पण सांगितलं, दोघं पण तयार झालेत. ब्लॅक कलरमध्ये, जो की कलर मला आवडतो त्या कलरमध्ये गाडी पण अवेलेबल आहे शोरूमला. आणि आजच आणायला जायचं पॉसिबली होईलच, आता ठरेलच. तर आता मी घरी आलो आहे नानांना सांगायला. मी आणि आप्पा नानांना सांगणार आहे की गाडी आम्ही सिलेक्ट केली आणि घेऊ का. काय माहिती नाना काय म्हणतील. Let's see. Fingers crossed. एक विचारायचं होतं,
हं.
CBRला 12 वर्ष झाले होते, 2012ला घेतली होती आपण.
बरं.
मग गाडी बदलायचं आमचं चालू होतं.
हं, हं.
हिमालयन गाडी दुसरी बुलेट कंपनीची,
बुलेट कंपनीचे.
हं, हं.
जी आम्ही लेह लडाखला गेल्यानंतर 2 दिवस वापरली होती, ती गाडी घ्यावी का असं डोक्यात होतं.
बरं.
आज आणायची होती आम्हाला.
ते जाते आमच्या.
पैसे व्यवस्था कशी आता ह्याचं किती आहे?
हां, याचे 50 येतील. नाही, कॅशमध्येच आणतो.
होते ॲडजस्ट, काय काही नाही. कानावर घाला म्हणलं त्यांनी, म्हणलं
आणू बघा आज.
नाही, ठीक आहे, चालतंय.
विचारून हे करू.
हां,
हं. करा.
घेऊन येतो आज जाऊन.
तर फायनली आता निघालो आम्ही हिमालयनची डिलिव्हरी घ्यायला. इथं आमच्यासोबत यंग यूट्यूब स्टार युवान पण आहे. आणि हे आमची एका गाडीमध्ये आम्ही एवढे जण आहे, अजून एक गाडी पाठीमागं आहे. तर एक्साइटमेंट आता आमची खूप शिगेला पोचलेली आहे. कधी एकदा गाडी आम्ही घेतोय आणि कधी एकदा त्याच्यावर चक्कर मारतोय असं झालंय. तुला रे कसं वाटतंय?
सगळ्यात छान. कधी गाडीवर बशी ती वाटा लागले.
होय ना? कलर कुठला आठवतोय ना?
ब्लॅक
हो, ब्लॅक अँड गोल्डन.
हा, ब्लॅक गोल्ड.
आणि नाव काय गाडीचं?
Himalayan.
Himalayan.
हा, आता मुन्ना बोलतोय.
हिमालयन.
हा हा.
हा, तुला कसं वाटायला लागली युवान?
ऑसम.
ऑसम, एकच नंबर.
चाललंय. तर आपली गाडी तयार होत आहे. खालचे काय थोडेफार ॲक्सेसरीज बसवायला लागले. काय रे बाळा? हा, ते नाही सांगितलं आपण, त्याची काय आवश्यकता नाही आपल्याला. ए ए, ए, अरे आपण गाडी घ्यायला आलो काय इथं मस्ती करायला आलो? हा? अन्नूने तर घेतली पण गाडी.
आता दरवेळेस आम्ही सोलापूरला ह्याच गाडीवर येणार आहे ना.
आली आहे फायनली हिमालयन आमच्या जवळ. आणि पण या शोरूममधलं एवढं भारी एन्व्हायरमेंट केलं आहे त्यांनी, फुल म्युझिक वगैरे लावून आम्ही मस्त एन्जॉय करतोय गाडी घ्यायची प्रोसेस. आणि हे बघा, इथं गाडी ठेवलेली आहे, अजून पडदा त्याच्यावरचा काढलेला नाही आहे. आम्ही सगळेजण थांबलोय, सागर, वैभव, आकाश, संध्या, सुदीप पण आलाय. सुदीपने एवढ्यातच थार पण घेतले. सुदीप, बॅक टू बॅक दोन गाड्या तू डिलिव्हरी घेतले, थार पण आज हिमालयन पण. कसं वाटतंय तुला? <laughs> बोल बोल, चांगलं वाटतं तर मग.
त्याला नाही, ते माझ्यापेक्षा कॅमेरा शाय आहे.
व्हिडिओ घ्यायला लागला.
खोबरं.
हा, खा खा, खा, खोबरंच काढलेलं आहे.
गाडीवर ठेव, इथं ठेव, इथं ठेव, इथं ठेव.
हा.
वैभव.
भांग पाडायला इथेच येऊ आपण सकाळी.
पप्पा, कसं वाटायला लागले? नाना, तुम्हाला कसं वाटायला लागले?
अरे, मला छान वाटायला लागले ना.
पूजा करते, दक्षिणा ठेवावं लागते.
आज आपली हिमालयाची पूजा चालू आहे. पहा, काकू, काकी, आजी, आई हे सगळेजण पूजा करत आहेत. पहा, आता अशी गाडीची पूजा चालू आहे. नारळ फोडायचं चालू आहे आता.
ये लागले, एक लागले, एकच मिनिट होल्ड करा.
आता नारळ फोडत आहे.
पाण्याला जरा टेस्ट आली पाहिजे होय तिथं.
ओ आप्पा, कसं वाटायला लागलंय?
असं वाटायला घेऊन डायरेक्ट लडाखला जाऊ भुरभुर करत, हेल्मेट न घालताच.
भैया, अरे मस्त, एकदम सुपर, खूप छान. आता मी एक सीन म्हणून दाखवते. या हिमालयाच्या गाडीमुळे सांगू का, नवीन आली गाडी म्हणून करा दाढी.
तू दाढी करायला
पप्पा, तुमच्या गाडी असल्यामुळे तुम्हाला कसं वाटतंय?
मला एवढं भारी, एवढं भारी, एवढं भारी वाटायला लागलंय. गाडीवर कुठं लांब जाऊ वाटायला लागलंय, उतरूच वाटे ना गाडीवर.
कुठं कुठं जाऊ वाटा लागले?
कुठं पण लांब डोंगरात बिंगरात कुठं पण लांब असं फिरायला जाऊ वाटायला लागलंय.
सर, तुम्हाला कसं वाटा लागले?
हे नंतर काढू.
गाडी कशी वाटते?
ऑसम,
फॅब्युलस.
अशा तऱ्हेने पूजा संपलेली आहे. आता सर्वांनी घरी जावा.
सगळ्यांनी महाप्रसाद
आम्ही घरीच आहे की आता. आता आम्ही चाललोय हिमालयनच्या पार्टीसाठी. तर कोणाला किती भूक लागली सांगा बरं जरा.
मला लय जास्त, मला लय जास्त.
आणि पाठीमागच्या गाडीमध्ये पण खूप भूक लागलेले दोन मेंबर आहेत, आई आणि नाना. अर्णव, कुठल्या हॉटेलला जायचं? आता मुलांचं म्हणणं आहे की ज्या हॉटेलला खेळणी खेळायला चांगली आहेत त्या हॉटेलला चला, पण आम्ही म्हणतो टेस्ट कुठं चांगली तिथे चला. तर बघूया आता आम्हाला कुठलं हॉटेल भेटतंय ज्याच्यामध्ये दोन्ही टेस्ट पण आहे आणि मुलांना पण खेळायला आहे.
नवीन आणली गाडी म्हणून करा दाढी.
जुनी झाली गाडी, आम्ही केली दाढी.
तुमचा घेऊ का नवीन शर्टाचा?
भैया साहेब, आपलं हिमालयांच्या पार्टीमध्ये स्वागत आहे. कसं वाटलं तुला हॉटेल? खाल्ल्यानंतर बघ असं करशील. आई, हिमालयांच्या पार्टीमध्ये स्वागत आहे, पण सॉरी फार उशीर झाला. राजगिराचा लाडू गाडीत भेटला का? ए, तिथं कोण आहे? आप्पा बसणार आहेत का? तू लय पाणी पिऊ नको रे, मग जास्त जेवण जात नाही बघ.
मला हे नको.
काय लुटी मध्ये हे सम्राटने अशी काही वेगळा आयटम खायला लागले. काय का सम्राट, सांग जरा.
शेंगाची पोळी.
कशासोबत खायला लागली?
सोबत.
एकच नंबर. आमच्या पार्टीमधले मेंबर एक एक असे आहेत की पार्टीला येता येता दात पडलाय. दाखव का? तरी उत्साह किती आहे बघा. जेवण छान आहे ना? आवडलं ना? एकच नंबर. एवढी पार्टी बेस्ट झाली आमची, बेस्ट. हे बघा इकडं एवढं जेवण झालं की झोपलेत. व्हिडिओ.